नाशिक जिल्ह्यातनं धक्कादायक बातमी समोर येते. नाशिक जिल्ह्यात आफ्रिकन स्वाईन फीव्हरचा प्रादुर्भाव झालाय. भोपाळच्या संस्थेनं दिलेल्या अहवालानंतर आता जैवसुरक्षा उपाययोजना वाढवण्यात आल्या आहेत. पाथर्डी शिवर कचरा डेपोचा 1 किलोमीटरचा परिसर हा बाधित क्षेत्र म्हणून घोषित केलाय. तसंच या परिसराच्या आसपासच्या 10 किलोमीटरचा परिघ हा निगराणी क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलाय. तसंच बाधित 1 किलोमीटर क्षेत्रातल्या सर्व वराहांना ठार मारून त्यांची शास्त्रोक्त विल्हेवाट लावा असेही आदेश देण्यात आले. तर वराह मांस विक्री आस्थापनाची नोंदणी सक्तीची करण्यात आली आहे. तसंच घरातलं किंवा हॉटेलमधलं उरलेलं अन्न हे वराहांना देणं पूर्णपणे बंद करा अशा सूचना सुद्धा देण्यात आल्या. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, नाशिकमधला हा आफ्रिकन स्वाईनचा संसर्ग जबर पाहायला मिळतोय आणि त्यासाठीच या काही महत्त्वाच्या सूचना.
प्रज्ञा, नाशिक जिल्ह्यामध्ये काही मयत जे वराह आहेत त्यांच्यामध्ये आफ्रिकन स्वाईन फीवर म्हणजेच ASFचे संसर्ग जो आहे तो आढळून आलेला आहे, ते विषाणू आढळून आलेले आहेत. भोपाळच्या प्रयोगशाळेने याबाबत अहवाल देताच खरं तर आता जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी याबाबत काल रात्रीच तात्काळ आदेश काढलेले आहेत आणि काही सूचना देखील पशुसंवर्धन विभाग असतील किंवा महापालिकेला दिलेल्या आहेत. यामध्ये आपण खास करून जर बघितलं तर कचरा डेपो जो परिसर आहे म्हणजे वराहांचा वावर जिथे जिथे असतो तिथे खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यासोबतच मरांची वास विक्री करणारे असतील, त्यांची वाहतूक करणारे असतील, यासोबतच अनेक ठिकाणी जे हॉटेलमधील शिल्लक अन्न असतं किंवा घरांमधलं जे शिल्लक अन्न असतं ते वराहांना देऊ नका असं देखील सूचना या देण्यात आलेल्या आहेत. नाशिक शहरामध्ये आपण बघितलं तर पाथर्डी फाटा परिसरामध्ये सर्वात मोठा कचरा डेपो आहे आणि तो कचरा डेपो आता 1 किलोमीटरचा बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तिथे जर वराह दिसले तर त्यांना त्यांचं किलिंग करा आणि त्यानंतर त्यांची विल्हेवाट लावा असे देखील आदेश हे काढण्यात आलेले आहेत. यासोबतच जवळपास 10 किलोमीटरचा जो परिसर आहे तो निगराणी क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा देखील सूचना या देण्यात आलेल्या आहेत. वराहांवरती वॉच ठेवा, यासोबतच मांस विक्रेते जे आहेत वराहांचे त्यांची नोंदणी जी आहे ती सक्तीची करण्यात आलेली आहे. मोकाट वराह पालन बंद करण्यात आलेले आहेत. जंगली आणि पाळीव वराहांच्या मृत्यूवरती देखील कडक नजर ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जर वराह मृत्यू जर त्याचा झाला तर तात्काळ त्याचे नमुने जे आहेत ते प्रयोगशाळेकडे पाठवा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता ASFचा संसर्ग तर झालेला आहे, मात्र यामध्ये एक विशेष बाब म्हणजे हा जो काही आजार आहे त्याचा संसर्ग हा प्राण्यांमधून म्हणजे वराहांमधून मनुष्यामध्ये होत नाही, त्यामुळे घाबरून जाऊ नका. या वराहांचा संसर्ग तो एका वराहांमधून दुसऱ्या वराहांमध्ये होतो असं देखील स्पष्ट हे करण्यात आलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.